सांगलीतील प्रभाग क्रमांक दहामध्ये भीमनगर, इंद्रप्रस्थ, तात्यासाहेब मळा आणि मीरा हाऊसिंग भागात सकाळपासूनच्या मुसळधार पावसामुळे घरात पाणी शिरले असून जनजीवन विस्कळीत झाले आहे. संभाजी कॉलनीत घरांमध्ये नाल्याचे पाणी घुसले आहे. दरवर्षी अशीच परिस्थिती उद्भवत असतानाही प्रशासनाकडून कोणतीही ठोस कारवाई होत नाही, अशी प्रतिक्रिया अण्णा लोकसेवा फाउंडेशनचे अध्यक्ष अशोकराव मासळे यांनी दिली. मीरा हाऊसिंग शेजारील अपूर्ण पूल, रखडलेले काम आणि नाल्याच्या साफसफाईचा अभाव यामुळे नागरिक त्रस्त आहेत. जर परिस्थिती सुधारली नाही तर नाल्याचे पाणी थेट महापालिकेत ओतू, असा इशाराही त्यांनी दिला. नागरिकांनी तातडीने उपाययोजना करण्याची मागणी केली असून दुर्लक्ष केल्यास आंदोलन छेडण्याचा इशारा देण्यात आला आहे. यावेळी स्थानिक नागरिक उपस्थित होते.
आज रोजी प्रभाग दहामध्ये भीमनगर परिसर, अ, इंद्रप्रस्थ, अ, तात्यासाहेब मळा, मीरा हाऊसिंग ह्या परिसरात प्रचंड पाण्याचं थैमान माजलेलं आहे आणि महापालिकेच्या प्रशासनाचं इथं पूर्णपणे दुर्लक्ष आहे. आणि संभाजी कॉलनी परिसरात अ, नाल्याच्या कडेला सगळ्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे. खरं नागरिकांचे प्रचंड हाल होत आहेत. ह्याकडं कुठलीही लोकप्रतिनिधी किंवा महापालिकेची यंत्रणा राबवत नाहीत आणि हे असं प्रत्येक वर्षी पाणी यायला लागले. नाला खोल करा आणि नाल्याची रुंदी वाढवा. मीरा हाऊसिंगच्या शेजारी दोन छोटे पूल आहेत, ते पूल शिडीवर पूल करा अशी मंजुरी असतानासुद्धा हे प्रशासन काम करत नाही. ह्या प्रशासनाचा प प्रथम धिक्कार करतो आणि या प्रशासनानं प्रभाग दहामधले सर्व समस्या सोडवाव्यात, भीमनगरमधल्या सर्व समस्या सोडवाव्यात, हे अण्णा लोकसेवा फाउंडेशनतर्फे मी मागणी करतो आणि भीमनगरच्या आमच्या सगळ्या बांधवांच्या वतीनं मागणी करतो. आणि हे असंच जर चालायला लागलं तर महापालिकेच्या दालनात ह्या नाल्याचं पाणी वतल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. रस्त्यावरची लढाई करायला लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भीम.
हा घ्या.
भीमनगर भागातील प्रभाग नंबर दहामध्ये घरोघरी पाणी शिरलेलं आहे. तरी कुठल्या महानगरपालिकेने इथं कुठलाही लक्ष घालाही कुठलाही महानगरपालिकेचा कुठलाही एक आला अधिकारी आला नाही. अन्यथा इथलं पाणी घेऊन महानगरपालिकेवर फेकण्यात येईल. लवकरात लवकर इथल्या लोकांची आणि इथल्या पाण्याची व्यवस्था नाले बिले रुंद करून व्यवस्थित करावे. अन्यथा इथला इथलं पाणी घेऊन शेवटी महापालिकेवर आमना आम्हाला फेकण्यात येईल.